आता बातमी आहे एबीपी माझाच्या impact ची. राजे यशवंतराव होळकर योजनेचा बोजवारा उडवणाऱ्यांवर अखेर कारवाई होणार आहे. जबाबदार अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाच्या कारवाईचे आदेश देण्यात आले. दोन शाळांची मान्यताही रद्द झाली आहे. ओबीसी मंत्रालयाकडून पुण्याच्या संचालकांना याबद्दलचे आदेश देण्यात आले. धनगर समाजातील गोरगरीब मुलांना इंग्रजी शाळेत शिकवण्यासाठी ही योजना राबवली जाते. मात्र योजनेचा गैरफायदा घेत कोट्यवधी रुपये उकळल्याचं वास्तव एबीपी माझाने दाखवलेलं आणि योजनेचा पर्दाफाश केलेला. सरकारच्या अतितात्काळ आदेशात एबीपी माझाच्या मोहिमेचा उल्लेखही करण्यात आलाय. आणि याबद्दल ताजी अपडेट जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे आता आपल्या सोबत आहेत. कृष्णा, कशी पावलं टाकण्यात येत आहेत? आता आपण सातत्याने ही बातमी लावून धरलेली होती. सरकारची भूमिका आता काय आहे नेमकी?
आत्ता एक पथक या ठिकाणी शाळेची पाहणी करतंय आणि ते या ठिकाणी पोहोचलेलं आहे.
हो,
काही अधिकारी तिथे पाहणी करतायत तर काही अधिकारी या भागामध्ये पाहणी करतायत. हे galaxy international school आहे ज्याची बातमी एबीपी माझाने दाखवली होती.
बर,
रात्री साडेसात वाजता इथे आपण आलेलो होतो आणि इथं काहीच वस्तुस्थिती नाही हे देखील पाहिलं होतं.
हम्म हम्म
मात्र शासनानं याच्यावर कडक कारवाई करत अधिकाऱ्याचं एक पथक या ठिकाणी पोहोचलेलं आहे. इथे सर्व शाळांची एकाच वेळी या ठिकाणी पाहणी देखील करण्यात येते. एबीपी माझानं हे वास्तव दाखवलेलं होतं की गोरगरीब सामान्य धनगर समाजातील विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्यांना चांगल्या नामांकित इंग्रजी शाळेत शिकता यावं यासाठी राज्य शासनाकडून प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी सत्तर हजार रुपये दिले जात होते. मात्र संस्था चालक ह्या लहान मुलांचे जेवणाचे राहण्याचे पैशातून आपली घरं या ठिकाणी भरत होती आणि हे वास्तव समोर आणलं.
हम्म
म्हणजे कागदावर सर्व काही मात्र प्रत्यक्षात काहीच नाही अशा प्रकारची स्थिती होती. आणि यानंतर आता प्रत्यक्षात जाऊन अधिकारी या ठिकाणी पाहणी करतायत. पुण्यावरून अधिकारी या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी आलेत, आपल्या सोबत आहेत. सर, काय वस्तुस्थिती पाहायला मिळाली, काय स्थिती आहे सर इथे,
प्राप्त तक्रारीला अनुसरून अधिकाऱ्यांचं एक पथक पाहणीसाठी आज गॅलेक्सी स्कूलमध्ये या ठिकाणी आलेलं आहे. राजे यशवंतराव होळकर निवासी इंग्रजी माध्यमातील शाळांच्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था या अंतर्गत या शाळेची पाहणी केलेली आहे आणि वस्तुनिष्ठ अहवाल शासनास सादर केला जाईल.
काय आढळलं सर?
या ठिकाणी जे वस्तुस्थिती आढळलेली आहे ही वस्तुस्थिती शासनाला सादर करून
बावीस निकष आहेत, काही मिळालं, काहीतरी मिळालं,
शाळा सुटून गेलेली असं स्थानिक परिस निवासी विद्यार्थी आढळलेले नाहीत.
पण निवासी आहे. बावीस पैकी काही आढळलं एखादी गोष्ट तरी?
इमारत आणि वर्गखोल्या आहेत.
ठीक आहे, धन्यवाद. आपण पाहिलं तर इमारत आणि वर्ग खोळ्या वगळता काही या ठिकाणी आढळलेलं नाही आणि ही वस्तुस्थिती या ठिकाणी या गॅलेक्सीच नव्हे तर संभाजीनगरमध्ये असलेल्या अनेक शाळांची आहे आणि यातला वस्तुस्थिती अहवाल काय येतोय, संस्था चालकांवरती काय कारवाई होते की अन्य काही पावलं उचलले जाते हे पाहणं महत्वाचं आहे.
हो,
मात्र एबीपी माझाच्या बातमीनंतर थेट अधिकाऱ्यांचं पथक शाळेची पाहणी करतंय, ही वस्तुस्थिती आहे आणि हा एबीपी माझाचा impact आहे.
नक्कीच, खरंय.
अश्विन.
धन्यवाद कृष्णा या सविस्तर माहितीबद्दल. या बातमीचे अपडेट जाणून घेतच राहू.